हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. 27 जुलैच्या दिवशीचा हा ब्लॉग आहे आणि रविवार होता. रविवार म्हटला की आम्ही कुठं ना कुठे बाहेर जातच असतो काही कामानिमित्त. तर आज ना श्रावण महिना होता, त्यामुळे आम्ही आलो बिरोबा साकोरीला. या ठिकाणी बिरोबा महाराजांचं मोठं मंदिर आहे. या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर रायबाच्या पप्पांना थोडं काम होतं बाहेर, म्हणून रायबाचे पप्पा कामासाठी बाहेर गेले. आम्ही बराच वेळ त्यांचा वेट केला. छान असं दर्शन घेतलं बिरोबा महाराजांचं. त्या दिवशी ह्या गावचा बाजार पण होता आणि श्रावण महिना चालू असल्यामुळे या ठिकाणी बरेच सत्यनारायणाच्या पूजा पण होत्या. तर थोड्या वेळानंतर रायबाचे पप्पा आले. रायबाचे पप्पा आले आणि लगेच आम्ही खरेदीसाठी निघालो. तर विशेष गोष्ट ही होती की रायबाच्या बड्डेची खरेदी करायची होती, रायबाच्या बड्डेची शॉपिंग करायची होती आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहे मालेगावला. जेव्हाही छोटी मोठी खरेदी करायची असते तेव्हा आम्ही मालेगावला जात असतो, कारण कपडे वगैरे क्वालिटी प्रोडक्ट भेटत असतं त्यामुळेच. आणि मालेगावला आलो आम्ही या ठिकाणी आणि आम्ही सगळ्यात पहिले ना रायबासाठी 2-3 ड्रेस खरेदी केले, कारण त्याच्या बड्डेला त्याला स्कूलमध्ये पण लागेल आणि बड्डे सेलिब्रेशनसाठी पण लागेल म्हणून. तर छान छान ड्रेस परचेस केले. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आम्ही रेनकोट पाहत होतो, तर रेनकोट बघितले. आता रायबासाठी जे रेनकोट पाहिजे होतं आम्हाला तसं काही भेटलं नाही. मग रायबासाठी काही घेतलं नाही, पण रायबाच्या पप्पांसाठी आणि माझ्यासाठी आमच्या दोघांसाठी एक एक रेनकोट दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन परचेस केलं. त्यानंतर रायबाला बड्डे गिफ्ट म्हणून ना आम्हाला सायकल द्यायची होती. तो 4 वर्षाचा झाला पण कधी त्याने सायकल चालूनच बघितली नाही, कारण त्याच्याकडे सायकलच नाही. त्यामुळे ना त्याला सायकल शिकवायची होती, कारण थोडा व्यायामही होतो लहान मुलांचा म्हणून. आणि या ठिकाणी त्याच्या हाईटला बसेल व्यवस्थित आणि त्याला तोलवेल अशी आम्हाला सायकल घ्यायची होती, कारण त्याला शिकायची पण होती, म्हणजे स्टार्टिंगच झिरोपासून होती. मग तशी आम्हाला एक सायकल आवडली आणि ती सायकल आम्ही या ठिकाणी घेतली, जी की आम्हाला आमच्या बजेटमध्ये जाईल अशी पाहिजे होती. आणि मग शेवटी आम्हाला ना फायनल जी सायकल पाहिजे होती ती भेटली. आणि मग सायकल घेतल्यानंतर आणि सगळी खरेदी झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. आणि मालेगावला आलो किंवा बाहेर कुठे आलो आम्ही काही खाल्लं पिल्लं नाही असं होणारच नाही. तर या ठिकाणी एक डोसा ऑर्डर केला. आता मला रायबाच्या पप्पांना भूक नव्हती, पण रायबाला भूक लागलेली होती, त्यामुळे डोसा खाल्ला. आणि सायकल आम्ही ना बाईकवरतीच आणत होतो. आणत आणत ना बराच उशीर झाला आणि पूर्ण अंधार पडलेला होता, म्हणजे पूर्ण जेवणाची वेळच झालेली होती. मग आम्ही ना हॉटेलला थांबलो या ठिकाणी. आणि हॉटेलला ना बघू शकता तुम्ही, रायबा त्या ठिकाणी पण सायकल चालवण्याचा प्रयत्न करतो आहे, पण त्याला अजून काही पॅन्डल मारता येत नव्हतं आणि तो तिथंच बराच वेळ त्या सायकलवरतीच खेळत होता. त्यानंतर आम्ही स्टार्टरमध्ये ना नागलीच्या पापडचा मसाला पापड मागवला होता आणि मंचुरियन ते रायबाला पण खाऊ घातलं. आणि रायबाला खाऊ घातल्यामुळे ना माझे हात खरकटे झाले होते. मग हँडवॉश करून आली आणि त्यानंतर आम्ही जो काही मेन कोर्स ऑर्डर केलेला होता तो पण आला होता. तर त्यामध्ये आम्ही मिक्स व्हेज आणि शेवभाजी, फ्राईड राईस आणि तंदूर रोटी, पुन्हा जिरा राईस असं सगळं काही ऑर्डर केलं होतं. मग आम्हाला एवढी भूक तर नव्हती, पण सगळं काही आम्हाला ट्राय करायचं होतं, कारण क्वालिटी खूप छान होती. आम्हाला पर्सनली खूप जास्त आवडलं होतं तिथलं जेवण. मग जे काही आम्हाला खायचं वाटलं ते आम्ही खाल्लं आणि बाकीचं उरलेलं वाया न जाऊ देता आम्ही ते पार्सल घेतलं आणि घरी आलो. घरी येत करत ना आम्हाला 9:30 वाजलेले होते, कारण जेवणासाठी बराच वेळ झाला. त्यानंतर घरी आल्यानंतर ना रायबा आणि माऊ ती जी काही सायकल आहे ती अनबॉक्सिंग करत होते. आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करते. ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.